मुख्यमंत्र्यांकडून मराठवाड्यातील मदतकार्याच्या स्थितीचा आढावा, सर्व अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष फील्डवर राहण्याच्या सूचना. मराठवाड्यात 6 जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसानं थैमान घातले. पुन्हा मराठवाड्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यात पावसाचा गडद सावट निर्माण झाले. नदी नाले यांनी प्रवाह बदललेला आहे. शेत शिवारात घरांमध्ये पाणी शिरले. गोदावरी हिंगोलीमध्ये कयाधू, बीड, लातूर आणि धाराशिवमधून जाणाऱ्या मांजरा नदीला पुन्हा एकदा पूर आलेला. या पावसाळ्यात मराठवाड्यातील 2857 गावात शेती बाधित झालेली आहे. जूनपासून आत्तापर्यंत मराठवाड्यात पावसाने 90 बळी घेतलेले आहेत. अनेक भागात राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकास बोलवावे लागले. पुन्हा एकदा परंडा तालुक्यात पुराने झोडपलं आहे. नांदेड, बीड शहरात पाणी घुसलेलं आहे. शाळा आणि अगदी पोलीस ठाण्यापर्यंत पाणी शिरलेलं आहे. मराठवाड्यात लातूर, नांदेड जिल्ह्यातील शाळा आणि शिकवणी वर्गास शनिवारी सुट्टी देण्यात आली होती. दरम्यान या सर्व घडामोडींबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आढावा घेतलेला आहे.
आज मी सकाळपासनं मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क करून चर्चा केली आहे. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केलेली आहे. रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना आपण केलेल्या आहेत त्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः आता ज्या लोकांना आपण रिलीफ कॅम्पमध्ये हलवलेलं आहे त्यांच्या जेवणाची उत्तम सोय झाली पाहिजे, पिण्याचं पाणी असलं पाहिजे. यासोबत काही ठिकाणी जनावरांच्या चाऱ्याच्या संदर्भात प्रश्न निर्माण झालेला आहे, तर मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तात्काळ चारा घेऊन आणि जनावरांकरता चाऱ्याचा पुरवठा देखील करण्याच्या संदर्भातली व्यवस्था आपण केली आहे. आपण जे 2000 कोटी रुपये ऑलरेडी रिलीज केले आहेत त्याचं वाटप देखील सुरू केलेलं आहे. यासोबत ज्या ठिकाणी घरांच्या मध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना तातडीचे 10,000 रुपये देणं याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. ठिकठिकाणी लोकांना किट्स राशनच्या द्यायच्या याची सुरुवात झाली आहे. अन्नधान्य याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खालची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते की नाही बघा, तुम्ही पण फील्डवर राहा. आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला आहे, त्यामुळे त्या विसर्गाचा अंदाज घेऊन कुठे पाणी शिरू शकतं याचा अंदाज घेऊन त्या लोकांना पहिले बाहेर काढणं अशा प्रकारचा देखील प्रयत्न आहे. उद्याचा दिवस, परवाचा दिवस, विशेषतः उद्याचाही दिवस, आजचा दिवस तर क्रिटिकल आहेच पण उद्याचाही दिवस क्रिटिकल आहे. मग हे जे काही डिप्रेशन तयार झालेलं आहे बे ऑफ बेंगॉलमध्ये ते कमी होत जाणार आहे आणि त्याच्यानंतर परतीचा पाऊस असेल, त्यामुळे पुढचे 2-3 दिवस अलर्ट मोडवर राहून कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही किंवा कमीत कमी हानी होईल अशा प्रकारची व्यवस्था करायला आपण सांगितलेली आहे.
आणि हे सगळं होत असताना लोकांना जी काही मदत करायची आहे ते जास्तीत जास्त मदत करण्याची सरकारची मानसिकता आहे. म्हणून आपण हे देखील सांगितलं आहे की सरसकटच पंचनामे त्या ठिकाणी करा, लिनियंट राहा, कुठेही फार कायद्यावर बोट ठेवून, फार नियमांवर बोट ठेवून लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नका. त्यामुळे त्या संदर्भात एकूण सगळ्या नुकसानीची माहिती आमच्याकडे आल्यानंतर अधिकची काय मदत करायची आहे त्याचा निर्णय सरकार करेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.